कोल्हापूर जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पतीच्या अनैतिक संबंधाला विरोध केल्यानं पतीनं पत्नीचा खून केलाय. पतीनं सादळे मादळे घाटात चाकूनं वार करून पत्नीचा खून केला. त्यानंतर तो स्वतः सोलापूर पोलीस ठाण्यात हजर झाला. शुक्रवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार सचिन राजपूत हा मूळचा सोलापूरचा आहे. त्याची पत्नी शुभांगी राजपूत ही गडहिंग्लज तालुक्यातील निलजी गावची आहे. सचिन हा सोलापूर येथे सुपरवायझरची नोकरी करत होता. सोलापूरमधील महिलेशी त्याचे अनैतिक संबंध असल्याची माहिती समजल्यानंतर पत्नी शुभांगी माहेरी निलजी येथे आली. अनैतिक संबंधावरून सचिन शुभांगी यांच्यात वाद सुरू होता. दीड वर्षांपासून ती निलजीत आई वडिलांसोबत राहत होती. दरम्यान पत्नीला नेण्यासाठी दीड महिन्यांपूर्वी सचिन निलजी येथे आला. सचिन आणि शुभांगी यांनी शिरोली एमआयडीसी जवळील रामनगर शिये फाटा येथे गेल्या दीड महिन्यांपासून खोली घेऊन राहत होते. त्यांना चार वर्षाचा मुलगा आहे. दरम्यान गुरुवारी सायंकाळी सचिन शुभांगी ज्योतिबा डोंगरावर देवदर्शनासाठी गेले. देवदर्शन करून ते घराकडे परतताना त्यानं कासारवाडी गावच्या हद्दीत सादळे मादळे घाटात एका ठिकाणी ते बोलत बसले होते. त्यानंतर सचिननं शुभांगीला चाकून भोसकून तिची हत्या केली आणि तो पळून गेला. शुक्रवारी ही घटना समोर आली. दरम्यान या गुन्ह्यातील संशयित शुभांगीचा पती सचिन राजपूत स्वतः सोलापूर पोलीस ठाण्यात हजर झाला. याबाबत तपास पोलीस करतायत.